ग्रहांची स्थितीसुद्धा शुभ राहणार. आठवड्याभरात या तिन्ही ठिकाणी मेष राशीच्या मित्रांनो बदल होणार आहे. बृहस्पतींचाही शुभ प्रभाव तुमच्यावर राहील. नमः शिवाय. मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीच्या जातकांसाठी साप्ताहिक राशी भविष्य सांगणार आहोत. मेष राशीसाठी अठरा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेळ कसा राहील, मे महिन्याच्या या आठवड्यात कोणत्या प्रकारचे परिणाम दिसून येतील, सोमवारपासून रविवारपर्यंतचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण मेष राशीचे जातक असाल आणि साप्ताहिक राशी भविष्याशी संबंधित माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि शेवटपर्यंत जरूर पहा. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम मेष राशीच्या मित्रांनो, आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे, त्यामुळे आपण ते याच आधारावर पाहावे आणि जर आपली चंद्र राशी माहीत नसेल तरीही आपण मेष राशीचे असल्यास हा व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांसाठी ग्रह नक्षत्रांचा प्रभाव जीवनात अत्यंत सकारात्मक आणि मोठे बदल घेऊन येणारा आहे. या साप्ताहिक कालावधीमध्ये जीवन परिवर्तनाच्या मार्गावर उभे राहील आणि तुम्ही तुमच्या जीवनात आनंददायक परिणाम अनुभवताना दिसाल. पण मित्रांनो, आम्ही आपल्याला सांगतो की ग्रहांच्या स्थितींच्या प्रभावामुळेच आपल्या जीवनात सुखदुःख येतात. ग्रहांचा आपल्या जीवनावर खूप महत्त्वाचा परिणाम असतो. जर आपल्याला आनंद मिळत असेल, उत्तम आणि चांगली स्थिती चालू असेल तर तुम्ही मानाल किंवा मानाल, पण हे पूर्णपणे खरं आहे की ग्रह तुमच्या अनुकूल आहे, म्हणूनच तुमच्या जीवनात शुभ परिणाम घडत आहेत. मेष राशीच्या मित्रांनो, जेव्हा परिस्थिती प्रतिकूल होते तेव्हा देखील ग्रहांचा प्रभावच कारणीभूत असतो आणि त्यामुळेच अशुभ परिणाम घडतात. मागील काळात सूर्य ग्रह, शनी आणि राहू एकत्रितपणे तुमच्या दुसऱ्या घरात म्हणजे धन भावात गोचर करत होते. सूर्य, शनी आणि राहू यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत होती, ज्यामुळे जीवनात नकारात्मक परिणाम दिसून येत होते. मागील काळात आपले काम नियोजनानुसार होत नव्हते. आपला प्रभावशाली व्यक्तिमत्व कुठेतरी कमी पडत होता. आपण आपली गोष्ट प्रभावीपणे मांडू शकत नव्हता.
आत्मविश्वासात कमतरता दिसून येत होती. पराक्रम भाव, उत्साह हे सुद्धा कमी झाले होते. तसेच आर्थिक अडचणींनाही सामोरे जावे लागत होते. कुटुंबात आपसी सहकार्याची कमतरता मानसिक असंतुलन निर्माण करत होती. कुटुंबात वादविवाद नव्हते, पण तणाव आणि मनमुटाव यामुळे त्रास होत होता. मेष राशीच्या मित्रांनो, कार्यस्थळी वरिष्ठ अधिकारी किंवा बॉस यांच्यासोबत तालमेल बिघडलेला होता, ज्यामुळे मागील कालावधीत तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागला. कष्टमय काळ होता. पण आता वीस तारखेला आठवड्याची सुरुवात होताच सूर्यग्रह, जे ग्रहांचे राजा मानले जातात, राशी बदलून शनी आणि राहू यांच्या प्रभावापासून दूर झाले आहेत आणि आता ते तुमच्या पराक्रम भावात गोचर करत आहेत. हा सूर्याचा गोचर तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणारा ठरेल. सूर्याबरोबरच इतर ग्रहांची स्थिती सुद्धा शुभ राहणार आहे. मेष राशीच्या मित्रांनो, मंगल ग्रह, जो ऊर्जा देणारे ग्रह आहेत आणि ग्रहांमध्ये सेनापती मानले जातात, त्यांचाही शुभ प्रभाव राहील, ज्यामुळे तुमचे शत्रू, विरोधक परास्त होतील आणि तुमचं काहीही वाईट करू शकणार नाहीत. त्याचबरोबर शनी ग्रहांचाही अनुकूल प्रभाव या काळात राहणार आहे. मित्रांनो, जर आपण जमीन, घर, वाहन यासंबंधी काही योजना आखत असाल, काही निर्णय घेतले असतील किंवा काही खरेदीसाठी विचार चालू असेल, तर या कालावधीत आपण याकडे लक्ष देताना दिसाल. आपले स्वप्न पूर्ण होताना दिसतील. घरात नूतनीकरण करणे किंवा काही आवश्यक कामे पूर्ण करणे यामध्ये आपण यशस्वी होणार आहात. दुसरी गोष्ट म्हणजे या कालावधीत मेष राशीचे लोक आध्यात्मिकदृष्ट्याही पुढे जाताना दिसतील. आपल्या श्रद्धा आणि विश्वासात वाढ होईल, देवावरील निष्ठा वाढेल आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या जीवनात कामांमध्ये यश दिसेल. आपली कामे बनू लागतील आणि परिस्थिती आपल्या बाजूने पोषक राहील. आपले मन आणि चित्त शांत राहील. मेष राशीच्या मित्रांनो, पण अनेक वेळा लहान लहान गोष्टी देखील मोठा त्रास देतात आणि हे सुद्धा ग्रहस्थितीवर अवलंबून असते. म्हणून जेव्हा ग्रहस्थिती नकारात्मक असते तेव्हा मनावर त्याचा परिणाम होतो आणि चिंता, असंतोष वाढतो. तर बघा, सध्याच्या कालावधीत जर आपण मेष राशीचे जातक असाल तर विचार करा की मागील कालावधीत जे असंतोष, चिंता, भीती आपल्या मनात होती ती आता आहे का? आपल्याला उत्तर मिळेल नाही, कारण सध्याच्या कालावधीत ग्रहस्थिती आपल्याला सपोर्ट करत आहे. म्हणूनच मनात आता फारसा तणाव नाही.
कामाची जबाबदारी नक्की आहे. आपण आपल्या कामात सुधारणा करू इच्छिता, पण या कालावधीत आपण मानसिकदृष्ट्या स्वतःला थोडं स्थिर वाटतंय. मेष राशीच्या मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य समजून घेण्यासाठी चंद्राचा गोचर फार महत्त्वाचा असतो. या कालावधीत चंद्र तुमच्या भाग्य भावात गोचर करतील, नंतर कर्म भावात आणि नंतर लाभ भावात गोचर करतील. चंद्राचं गोचर अडीच दिवसात होतं आणि त्यामुळे आठवड्याभरात हे तिन्ही ठिकाणी बदल होणार आहे. देवगुरु बृहस्पती यांचं स्थानही पाहूया. ते सध्या मेष राशीच्या जातकांच्या चौथ्या भावात म्हणजे सुख भावात, माता भावात, प्रॉपर्टी व जमीन जायदादच्या भावात गोचर करत आहेत. त्यामुळे देवगुरु बृहस्पतींचाही शुभ प्रभाव तुमच्यावर राहील. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांसाठी ग्रह नक्षत्रांचा प्रभाव जीवनात अत्यंत सकारात्मक आणि मोठे बदल घेऊन येणारा आहे. या साप्ताहिक कालावधीमध्ये जीवन परिवर्तनाच्या मार्गावर उभे राहील आणि तुम्ही तुमच्या जीवनात आनंददायक परिणाम अनुभवताना दिसाल. पण मित्रांनो, आम्ही आपल्याला सांगतो की ग्रहांच्या स्थितींच्या प्रभावामुळेच आपल्या जीवनात सुखदुःख येतात. ग्रहांचा आपल्या जीवनावर खूप महत्त्वाचा परिणाम असतो. जर आपल्याला आनंद मिळत असेल, उत्तम आणि चांगली स्थिती चालू असेल, तर तुम्ही मानाल किंवा मानाल, पण हे पूर्णपणे खरं आहे की ग्रह तुमच्या अनुकूल आहे, म्हणूनच तुमच्या जीवनात शुभ परिणाम घडत आहेत. मेष राशीच्या जातकांनो, ही माहिती आवडली असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा. तुमचं काही मत असेल, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा हर हर महादेव लिहा. आता इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद.